Hello everyone, मी आज तुमच्यासोबत शेअर करते मटन खिमा मसाल्याची रेसिपी, जो आपण एकदम टेस्टी असा खिमा मसाला बनवूया, जो तुम्ही एकदा जर या टाईपने बनवला ना तर नक्कीच नेहमी नेहमी याच टाईपने बनवाल. असा एकदम टेस्टी असा खिमा मसाला बनवूया जो मोठ्यांना लहानांना सगळ्यांनाच आवडेल. चला तर मग बनवूया आपण टेस्टी असा खिमा मसाला जो तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. खिमा मसाला बनवण्यासाठी मी सगळ्यात पहिले घेतला आहे अर्धा किलो खिमा आणि हा खिमा मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हा खिमा आता आपण मॅरिनेट करून घेऊ. मॅरिनेट केला ना मग एकदम टेस्टी असा आपला खिमा मसाला तयार होतो. तर याला मॅरिनेट करण्यासाठी मी सगळ्यात पहिले याच्यामध्ये टाकून घेते अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच धने पावडर टाकून घेते मी याच्यामध्ये आणि अर्धी वाटी दही. दही तुम्ही पाहिजे तर कमी जास्त टाकून घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. मी अर्धी वाटी टाकून घेते. आणि आता मी घेतलेला आहे अर्धा इंच अद्रकचा तुकडा, लसणाच्या 8-9 पाकळ्या आणि 2 मिरची. याला मी वाटून घेते बारीक असं. तर मी याची छान अशी पेस्ट बनवून घेतली आहे. तर ही मी आता याच्यामध्ये टाकून घेते आणि याला आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी याच्यात टाकून घेते अर्धा चम्मच हळदी. हळदी टाकून आपण परत याला छान मिक्स करून घेऊ. एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा खिमा मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊ.
मी अर्धा पाऊण तास मस्त खिमा आपला मॅरिनेट करून घेतला आहे. तर छान मॅरिनेट झाला आहे. तुम्ही 10 मिनिट पण ठेवू शकता, तुम्हाला जास्त टाईम असेल तर तुम्ही अर्धा किंवा पाऊण तास ठेवून घ्यायचा आहे. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली आहे. तर याच्यामध्ये मी टाकून घेते तूप. आपण 2 चम्मच तूप टाकून घेऊ. तूप गरम झालेलं आहे तर मी याच्यामध्ये टाकून घेते 2 तमालपत्र आणि टाकून घेते मी 4 लवंगा आणि एक मोठी इलायची. याला आपण मस्त फ्राय करून घेऊ. आता मी टाकून घेते याच्यामध्ये मॅरिनेट केलेला खिमा. मी सगळा खिमा टाकून घेतलेला आहे. तर याला आपण आता मस्त फ्राय करून घेऊ, भाजून घेऊया तुपामध्ये.
आपण खिमा मस्त फ्राय करून घ्यायचा, एकदम छान असा व्यवस्थित फ्राय झाला ना एकदम सुट्टा सुट्टा छान होतो हा. आणि गॅस मीडियमपेक्षा थोडासा कमी करायचा आहे, खूप फास्ट गॅस नाही करायचा. आणि खूप छान असा भाजला जातो मग आपला खिमा याच्यामध्ये. दह्यामुळं थोडंसं पाणी सुटतं याला आणि खिम्याचं पण पाणी सुटलं जातं. आपण सगळंच टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर आपण याला आता मस्त फ्राय करून घेऊ, म्हणजे छान असा मसाला लागतो आपल्या खिमाला आणि आपला खिमा मसाला एकदम टेस्टी असा बनतो. मस्त फ्राय करून घेते हा खिमा. खिमा मी मस्त फ्राय करून घेतला आहे, तर एकदम छान असा फ्राय झालेला आहे आणि हा फ्राय होतच मस्त शिजला पण जातो. आपण कुकरमध्ये पण शिजवू शकतो, पण कुकरमध्ये जर आपण शिजवला ना तर एवढा छान असा भाजला जात नाही. आणि असा जर आपण फ्राय करून घेतला ना तर नक्कीच हा खूप टेस्टी बनतो. त्यामुळे कढईतच भाजून घ्यायचा, याला मस्त फ्राय झालेला आहे. मी खिमा मस्त 20 ते 25 मिनिट मस्त असा फ्राय करून घेतलेला आहे. तर मी आता काढून घेते हा खिमा. आता गॅसवर मी कढई ठेवली आहे, तर कढईत तेल घेते. मी कढईत 4 चम्मच तेल घेतलेलं आहे, कारण आपला मसाला पण व्यवस्थित भाजला पाहिजे तेलामध्ये, त्यामुळे 4 चम्मच तेल घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कमी जास्त थोडंसं घेऊ शकता. तेल गरम झालेलं आहे, तेलाला छान गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतरच आपण याच्यामध्ये टाकून घेऊ कांदा. मी 2 कांदे कट करून घेतलेले आहेत. कांदा आपण मस्त फ्राय करून घेऊ. कांद्यात टाकून घेते मी पाव चमच मीठ. आपण खिमा मॅरिनेट करतानाही मीठ टाकून घेतलेलं आहे, ते लक्षात ठेवून हे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे कांदा आपला पटकन भाजला जातो, व्यवस्थित फ्राय होतो. कांद्याचा कच्चेपणा थोडासा कमी झालेला आहे, गुलाबी व्हायला लागला आहे कांदा. आता याच्यामध्ये टाकून घेऊ अद्रक लसूणची पेस्ट. 1 चमच अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आणि आपण अद्रक लसूणला पण याच्यासोबत मस्त फ्राय करून घेऊ. कांदा अद्रक लसूण मस्त फ्राय झालेला आहे, छान असा कलर आलेला आहे, तर छान भाजलेला आहे. कांदा अद्रक लसूण आपलं छान व्यवस्थित भाजलं गेलं की याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहात कोथिंबीरच्या काड्या, या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. याच्यामुळे नक्कीच आपला खिमा मसाला एकदम टेस्टी बनतो, त्यामुळे थोड्या कोथिंबीरच्या काड्या नक्कीच टाकून घ्यायच्या आहेत. याला पण आपण याच्यासोबत फ्राय करून घेऊ.
आता मी याच्यामध्ये टाकून घेते खोबरं, जे मी बारीक वाटून घेतलेलं आहे. 2 चम्मच खोबरं मी याच्यामध्ये टाकून घेते. खोबरं पण आपण मस्त या मसाल्यासोबत फ्राय करून घेऊ, म्हणजे छान भाजलं जाईल ते पण. खोबरं टाकल्यापासून मी 1-1.5 मिनिट मस्त फ्राय करून घेतलेलं आहे. खोबरं आपलं बारीक वाटल्यामुळे पटकन याच्यामध्ये फ्राय होऊन जातं. आता याच्यामध्ये टाकून घेऊ अर्धा चमच धने पावडर, याला पण आपण मिक्स करून घेऊ. आणि गॅस मीडियमपेक्षा थोडासा कमीच ठेवायचा आहे, म्हणजे मसाले आपले मस्त फ्राय होतात आणि करपले पण जात नाहीत. आणि याच्यामध्ये आता मी टाकून घेते 2 चम्मच काळा मसाला. काळा मसाल्यामुळे आपला खिमा मसाला खूपच टेस्टी बनतो. आपण आता मस्त फ्राय करून घेऊ. मस्त फ्राय करून घेतला आहे मी काळा मसाला. काळा मसाला पण मी 1 मिनिट मस्त फ्राय करून घेतलेला आहे. आपण जर काळा मसाला टाकला ना तर आपल्याला दुसरे मसाले टाकायची आवश्यकता नाही. काळा मसाला फक्त टाकला तर आपली भाजी खूप टेस्टी बनते. काळा मसाला 1 मिनिट फ्राय केल्यानंतर मी याच्यामध्ये टाकून घेते बारीक कट केलेला टोमॅटो. आता आपण टोमॅटो याच्यामध्ये फ्राय करून घेऊ आणि टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपण हा मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. टोमॅटो टाकल्यामुळे आपला मसाला व्यवस्थित असा फ्राय होतो. तुम्ही जर टोमॅटो नाही टाकला तरी चालेल. कोणाकोणाला बिलकुल आवडत नाही नॉनव्हेजमध्ये टोमॅटो, त्यावेळेस स्किप केला तरी चालेल. सगळा मसाला मस्त फ्राय झालेला आहे आणि टोमॅटो पण सॉफ्ट झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आपण फ्राय केलेला खिमा. हा सगळा मी टाकून घेते याच्यामध्ये. हा मस्त फ्राय करून घेऊ आपण 1 ते 1.5 मिनिट मसाल्यासोबत. खिमा मी 2 मिनिट मस्त फ्राय करून घेतलेला आहे मसाल्यासोबत. मस्त असा फ्राय झालेला आहे. आता मी याच्यामध्ये टाकून घेते अर्धा ग्लास पाणी. आपण ज्या कढईमध्ये खिमा भाजून घेतला त्याच कढईत मी गरम पाणी ओतून घेतलं आहे, ते मी टाकून घेते. आता हा खिमा आपण 5 ते 7 मिनिट कमी गॅसवर मस्त असा शिजवून घेऊ, म्हणजे एकदम छान असा तयार होतो.
या टाईपमध्ये व्हायला पाहिजे. एकदम परफेक्ट असं आपलं पाणी झालेलं आहे. आणि या टाईपने केलेला खिमा मसाला एकदम टेस्टी बनतो. आता गॅस कमी करून आपण याला 5 ते 7 मिनिट मस्त शिजवून घेऊ, म्हणजे एकदम टेस्टी असा बनतो आपला खिमा मसाला. आणि या टाईपने केलेला नक्कीच खूप टेस्टी बनतो. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा असा खिमा मसाला, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. मी खिमा 5 ते 7 मिनिट मसाल्यासोबत मस्त शिजवून घेतलेला आहे. तर आता याच्यावर मी टाकून घेते बारीक कट केलेली कोथिंबीर. आणि 5 ते 7 मिनिट आपण खिमा शिजवून घेतल्यानंतर आपले खिमा असा या टाईपमध्ये झालेला आहे, मस्त झालेला आहे एकदम असा. मी आता गॅस बंद करून घेते. आपला खिमा मसाला मस्त तयार झालेला आहे. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने खिमा मसाला, एकदम टेस्टी बनतो. तुम्ही नक्कीच एकदा या टाईपने खिमा मसाला बनवून पहा, तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.